हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
When. Whenचा मराठीत अर्थ कधी, केव्हा, कोणत्या वेळी, कोणता वेळ, जेव्हा, ज्या अर्थी, ज्यावेळी, जरी तरी, आणि तेव्हा, कोणती वेळ, वेळ, दिनांक, प्रसंग इत्यादी होत आहे. Whenला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, When do you get salary? दुसरा वाक्य आहे, He moved to Mumbai when he was sixteen. तिसरा वाक्य आहे, We will go out when the rain is over. चौथा वाक्य आहे, He joined the army when he was fourteen.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.